Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण आकलन या घटकाअंतर्गत संख्या मालिका हा घटक पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला संख्या मालिका हा घटक दिसायला सोपा असला तरी त्यामध्ये खूप गुंतागुंतींची तुम्हाला विचारणा केलेली असते, त्यामुळे आपण त्याची सुरुवातीला माहिती पाहूया. आकलनमधील या प्रश्न प्रकारात अंक किंवा संख्यांची मालिका दिलेली असते. दिलेल्या मालिकेचे काळजीपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची असतात. आपल्याला जो पहिला घटक होता तो आपला ह्याच्यावर आधारित होता, शब्द आणि अंक यावर आधारित होता. पण यामध्ये तसं नाही. यामध्ये काय आहेत? अंक आणि शब्द आहेत. सूचना पालनमध्ये शब्द अक्षरे होती, पण ही संख्या मालिका ह्या नावामध्ये सगळं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये संख्यांची मालिका शोधायची आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी संख्यांची मालिका दिलेली असती, अंक दिलेले असतात, त्यावरून आपल्याला सूचनांचं पालन करून उत्तराकडे जायचं आहे. तर ह्या संख्या मालिकेमध्ये नेमकं आपल्याला काय शोधायचं असतं ते पाहूया. या प्रश्न प्रकारात तुम्हाला अंक किंवा संख्या यांचा क्रम असतो दिलेला आणि तो आपल्याला शोधायचा आहे. संख्यांचा लहान मोठेपणा, समविषम संख्या, संख्येतील अंकांची बेरीज, वजाबाकी तसेच गुणाकार आणि भागाकार सुद्धा यांचा सहसंबंध, संख्येतील फरक अशा विविध प्रकारावर आधारित प्रश्न विचारून आकलन क्षमतेचे या प्रकारात मूल्यमापन केले जाते. म्हणजे हा प्रश्न प्रकार हा आकलन करून त्याचं मूल्यमापन करणार आहे. म्हणजे आपल्याला हे जे सारे घटक दिलेले आहेत त्यांचं आकलन आपल्याला कितपत झालेलं आहे त्यासाठी या पद्धतीचे तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारले जातात. या प्रश्नात दिलेल्या सूचनांचे पालन करून आपल्याला अचूक उत्तरापर्यंत पोहोचायचे असते. तर यासाठी आपल्याला सर्व चारही क्रिया अचूक आणि फास्ट येणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला संख्येतील फरक फास्ट काढता आला पाहिजे. समविषम संख्या, संख्यांचा लहान मोठेपणा ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आपल्याला टप्पेसुद्धा माहीत असायला पाहिजेत की दिलेल्या संख्येमध्ये कितीचा टप्पा बसतो. तर या सगळ्या आपण विविध गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला प्रश्न प्रकारामध्ये दिलेल्या सूचनांचं पालन करून आपण उत्तरापर्यंत जायचं आहे. तर मग आपण परीक्षेत कशा स्वरूपाचे प्रश्न येतात ते आता लगेच पाहूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. आता पहा, या ठिकाणी तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे. आता हे सगळे सर्व अंक आहेत. तर 5 2 1 5 4 3 4 1 5 2 5 2 1 5 4 3 1 5 2 1 4 2 5 2 1 4 या संख्या मालिकेमध्ये 1 या अंकानंतर लगेच हा 5 हा अंक आला आहे, पण 1 या अंकापूर्वी लगेच 2 हा अंक आला नाही, असे किती वेळा झाले आहे? तर यामध्ये तुम्हाला इथं संख्या मालिकेमध्ये जो पुढं प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न तुम्ही नीट समजून घ्यायचा आहे. आता काय म्हटलेलं आहे, या संख्या मालिकेमध्ये 1 या अंकानंतर लगेच 5 हा अंक आलेला आहे, म्हणजे 1च्या पुढे लगेच 5 आहे, परंतु त्यांनी पुढे अट घातलेली आहे आपल्याला. पण या 1 या अंकापूर्वी म्हणजे त्याच्या अगोदर 2 हा अंक आलेला नाही, आपल्याला नसायला पाहिजे असं किती वेळा झालेलं आहे?
तर आता आपण ते पाहूया. आता काय करायचं आहे आपल्याला, 1 या अंकानंतर लगेच 5, 1 या अंकानंतर लगेच इथं 5 आलेला आहे या ठिकाणी, परंतु पुढची अट काय आहे, 2 हा अंक पूर्वी नको आहे. त्याच्यामुळे बघा इथं 1 नंतर 5 आहे पण 1च्या पूर्वी 2 आहे या ठिकाणी, त्यामुळं हे येत नाही. आपल्याला असं शोधायचं आहे की त्या 1 या अंकानंतर 5 पण 1च्या अगोदर 2 नकोय, तर अशा आपल्याला 5 शोधायचे आहेत. आता त्यानंतर आपण पाहूया 1 नंतर 5, आता 1 नंतर 5 इथं पण आलेला आहे, 1 नंतर 5 आणि 1च्या पूर्वी 4 आहे, म्हणजे हो का हे अशा पद्धतीचं आपल्याला इकडं सुरुवातीला 2 हा अंक आलेला नाही असं पाहायचं आहे. आता या ठिकाणी पहा आपण, आता 1 कुठं आहे, या ठिकाणी आहे. 1च्या पुढचा आणि मागचा अंक बघायचा. आता 1च्या नंतर 5 आहे पण त्याच्या अगोदर 2 आहे, त्यामुळे ही येत नाही. आता त्यानंतर 1 कुठं आहे, या ठिकाणी. 1च्या पुढं 5 आहे, 1च्या अगोदर किती आहे, 3 आहे, त्यामुळं हे 1 येतं बघा. आता त्यानंतर या ठिकाणी 1 आहे, 1च्या पुढे इथं 4 दिलेला आहे, आपल्याला काय शोधायचं आहे 5, त्यामुळे हे येणार नाही. आता पुढं अशा प्रकारचं कुठंही नाही, म्हणजे 1 या अंकानंतर लगेच 5 हा अंक आलेला आहे, परंतु 1 या अंकापूर्वी 2 हा अंक आलेला नाही. बघा हे जास्त महत्त्वाचं आहे, आलेला नाही. असं किती वेळा झालेलं आहे, ही एक वेळ आणि ही एक वेळ, किती वेळा झाल्या, 1 आणि 1 2 वेळा झाल्या. मग आपल्याला पर्यायामध्ये 2 हा अंक कुठं आहे किंवा 2 वेळा असं कुठं लिहिलेलं आहे ते शोधायचं आहे आणि त्या पर्यायाला तुम्ही परीक्षेमध्ये रंगवायचं आहे. मी या ठिकाणी टिक मार्क करते. तर पहा अशा प्रकारची तुम्हाला संख्या मालिका दिल्यानंतर घाबरून जायचं नाही. तर प्रश्नामध्ये काय काय तुम्हाला दिलेलं आहे, काय काय सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित फॉलो करत जायचं, त्या सूचनांचं पालन करायचं आणि आपल्याला अगदी अचूक उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. हा भाग अतिशय सोपा आहे. यामध्ये तुमची निरीक्षण शक्ती आणि एकाग्रता ह्या दोन गोष्टींचा कस लागतो, तर तो तुम्ही व्यवस्थित सोडवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खालील संख्यामालेत किती मूळ संख्या नाहीत? तर पहा या ठिकाणी तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला मूळ संख्या नाहीत हे शोधायचं आहे. तर आपण काय करूया, मूळ संख्या नाहीत अशा संख्या बाजूला काढूया. 2 ही मूळ संख्या किंवा इथंच गोल करून घ्या. आता मूळ संख्या नसणारी 2 ही मूळ संख्या आहे, एक संयुक्त पण नाही, मूळ पण नाही, त्याच्यामुळं आपली काय होणार आहे, 1 पण येणार आहे. आता 5 मूळ संख्या आहे, 51. आता ह्याच्या अंकाची बेरीज किती होते, 5 आणि 1 6, म्हणजे ह्याला 3 न भाग जातो. तर तुम्हाला कसोट्या सुद्धा पाठ असणं गरजेचं आहे. तो भाग तुम्हाला आत्ता नाही, पण ज्यावेळेस विभाज्यतेचा भाग आहे गणितामध्ये त्यावेळेस तुम्हाला हे होऊन जाईल. म्हणजे ह्याला 3 न भाग जातो. बघा निःशेष भाग म्हणजे ज्या भागाकाराची बाकी 0 उरते त्याला म्हणायचं निःशेष भाग जाणे. तर पहा आपण जर करून पाहिलं 3 1 3, बाकी 2 उरते, 3 7 21, म्हणजे निःशेष भाग जातो. म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. आता त्यानंतर 27 पण मूळ संख्या नाही, 3च्या पाड्यात आहे. 33ला 11 त्रिक 33, त्यामुळे ही पण मूळ संख्या नाही. आता 39 3 1 3 3 1 3 त्रिक 9, ते म्हणजेच 13 त्रिक 39, ही पण मूळ संख्या नाही. आता त्यानंतर 9 31 ही मूळ संख्या आहे, कुठल्याच पाड्यात नाही ती, ती स्वतः आणि 1 याशिवाय. आता 9 3 त्रिक 9. तर पहा ह्या सगळ्या काय आहेत, मूळ संख्या नाहीत आणि बाकीच्या ज्या आहेत त्या मूळ संख्या आहेत. आपल्याला प्रश्नात काय विचारले, मूळ संख्या नाहीत. मग अशा किती संख्या झाल्या बरं शोधू आपण, 1 2 3 4 5 6 अशा ह्या 6 संख्या आहेत की त्या मूळ संख्या नाहीत या संख्या मालेमध्ये. तर मग आता आपला 6 पर्याय कुठं आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक 2. तर हे गणित अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे. आता आपण लगेच पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे 5 2 3 6 9 4 6 1 4 3 3 5 1 1. या संख्या मालेत लगतच्या 2 अंकांची बेरीज मूळ संख्या येते असे किती वेळा दिसते. आता इथं आपला थोडा गोंधळ होईल म्हणून संख्या मालिका अगोदर खाली लिहून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या संख्या मालेत लगतच्या 2 अंकांची बेरीज मूळ संख्या येते असे 2 लगतचे अंक पाहायचे आहेत की त्यांची बेरीज काय येते, मूळ संख्या. आता तुम्हाला मूळ संख्या हा घटक झालेला आहे त्यामुळे तुमच्या लक्षात येणार आहे. तर पहा आता ह्या 5 आणि 2ची बेरीज किती येते, 5 आणि 2 7 आहे की नाही. या ठिकाणी करायचं 7 ही मूळ संख्या आहे. आता 2 ची 3ची लगेच ह्याची पण करून पाहायची, 2 आणि 3 5. आता ह्याची जर केली आपण तर 3 आणि 6 किती येते, 9 येते, ती मूळ संख्या नाही, आपण नाही लिहिली तरी चालते म्हणजे आपला गोंधळ होणार नाही. आता ह्या दोन्हींची बेरीज करायची, 9 आणि 6, 9 आणि 6ची बेरीज किती येते बघा बरं, 9 आणि 6 15 येतं, ती मूळ संख्या नाही त्याच्यामुळे हे पण येणार नाही. आता पुढं पाहायचं 9 आणि 4, 9 आणि 4 13, ह्या दोन्हींची बेरीज 13 आहे. आता 4 आणि 6ची, 4 आणि 6 किती येतं 10, 10 ही मूळ संख्या नाही. आता त्यानंतर पहा 6 आणि 1 7 ही मूळ संख्या आहे, ह्यांची बेरीज बरं का. आता 1 ची 4ची ह्याची पण किती येते, 5 येते. आता परत 4ची आणि 3ची 7 येते. आता ह्या 3ची आणि 3ची केली तर 6 येते, 6 ही मूळ संख्या नाही. आता 3ची आणि 5ची करून पहा 8 येते, ही पण मूळ संख्या नाही. आता 5 आणि 1 6 नाही का नाही, ही पण संयुक्त संख्या आहे, मूळ संख्या नाही. आता 1 आणि 1 2, 2 ही मूळ संख्या आहे. आता आपण काय करू, लगेचच काय करतो आपण, मूळ संख्या मोजतो आणि तेवढं लिहितो, पण तसं नाही. प्रश्नामध्ये काय विचारलंय तुम्हाला, असे किती वेळा दिसते, म्हणजे असं किती वेळा झालेलं आहे ते आपल्याला इथं शोधायचं आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7 वेळा, असे किती वेळा झालेला आहे, 7. आपण मूळ संख्या मोजून बघू बरं किती येतात, 1 2 3 4 5 6 7.
तरी म्हणजे दोन्ही सेम सेम आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे 7, पर्याय क्रमांक 4. असं किती वेळा झालेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला जे दिलेलं आहे ते नीट समजून घ्यायचं आणि आपल्याला काय विचारलेलं आहे त्या दृष्टीने आपण विचार करायचा आणि मन एकाग्र ठेवून हे प्रश्न सोडवले तर अतिशय सोपे आहेत, कारण हे अवघड अजिबात नाही. आता आपण पुढचा प्रश्न पाहू लगेच. 8 2 5 1 4 2 5 4 2 4 3 2 7 9 2 या संख्या मालेतील सर्व समसंख्यांच्या व सर्व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती. आता आपल्याला इथं जी संख्या मालिका दिलेली आहे त्यामधल्या आपल्याला सुरुवातीला काय करायचे आहेत, समसंख्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपण याच्या पुढंच लिहूया समसंख्या. आता समसंख्या कोणकोणत्या आहेत, ह्याला इथं गोल करू म्हणजे खाली पण लिहायला सोपं जाईल. आता 8 ही समसंख्या आहे, 2 पण आहे, नंतर 4 हे 2 4 हे 2 4 2 आणि हे 2, ह्या सगळ्या काय आहेत समसंख्या आहेत, ते आपण खाली लिहू कारण त्यांची काय करायची आहे आपल्याला बेरीज करायची आहे. तर पहा 8 अधिक 2 अधिक 4 अधिक 2 अधिक 4 अधिक 2 अधिक 4 अधिक 2 अधिक 2. आता ह्यांची बेरीज आपण करायची, पण त्या अगोदर काय करूया, विषम संख्या पण खाली लिहून काढूया. विषम संख्या आता इथं गोल न केलेल्या सगळ्या काय आहेत, विषम संख्या आहेत. 5 अधिक 1 अधिक 5 अधिक 3 अधिक 7 अधिक 9. तर आता यांची पण बेरीज करायची आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, समसंख्यांची बेरीज करून पाहूया. 8 आणि 2 10 आणि 4 14, 14 आणि 2 16, 16 आणि 4 20, 20 आणि 2 22, 22 आणि 4 26, 26 आणि 2 28 आणि 2 30 आलेली आहे. सर्व समसंख्यांची बेरीज 30 आली. आता विषम संख्यांची करून पाहूया. 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, 11 आणि 3 14, 14 आणि 7 21, 21 आणि 9 किती झालं, 30 झालं. म्हणजे पहा आता समसंख्यांची बेरीज पण 30 आली आणि विषम संख्यांची बेरीज पण 30 आली. म्हणजे इथं आपल्याला जे करायला सांगितलं होतं ते अगोदरच्या आपण सूचनेचं पालन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, यांच्या बेरजेतील फरक विचारलेला आहे. हे आपण बेरजा केलेल्या आहेत. मग ही जी बेरीज आली 30 आणि ह्याची 30, ह्यांच्यातला फरक काढायचा आहे. आता फरक तुम्हाला तोंडीच सांगता येणार आहे. 30 आणि 30 मधून 30 गेले किती राहिले, 0 राहिलेले आहेत. म्हणजेच ह्या सम आणि विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती येणार आहे, आपला 0 येणार आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे 4. या ठिकाणी आपण फरकासाठी क्रिया करून घेतली तरी आपलं उत्तर 0 येते. म्हणजेच बेरजेतील फरक 0 येतो. तर 0 असणारा पर्याय क्रमांक 3 आहे. चुकून या ठिकाणी 4 झालेलं होतं. तर आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने तुम्ही हाही प्रश्न सोडवलेला आहे. बघा प्रश्न अगदी सोपे आहेत. आता आपण लगेचच पुढचा प्रश्न सोडवूया.
आता पहा 21, 28, 24, 18, 6, 9, 10, 30, 16, 32, 8, 36, 40 या संख्या मालिकेतील 2 व 3 या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जाणाऱ्या संख्या किती? आता आपल्याला काय करायचं आहे, 2 न पण भाग गेला पाहिजे आणि 3 न पण गेला पाहिजे. आता इथं 2 बघा, 2 न ह्या संख्येला भाग जात नाही, कारण 2 म्हणजे समसंख्या असेल तर प्रत्येक समसंख्येला 2 न निशेष भाग जातो. हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा. ही समसंख्या नाही म्हणजे ही विषम आहे. आता इथं 28 आहे, 28ला 2 न भाग जातो पण 3 न भाग जात नाही. 3 9 27, 3 10 30, म्हणजे 3च्या पटीतली नाही, ती पण येणार नाही. आता 24, आता 24 ही समसंख्या आहे म्हणून तिला 2 ने भाग जातो, निशेष भाग गेला पाहिजे. आणि इथं 3 न पण जातो, 3 8 24, म्हणजे ही पण आलेली आहे 24, ती आपण या ठिकाणी खाली लिहून काढूया. आता नंतर 18, आता बेच्या पाड्यात पण 18 आहे आणि 3च्या पाड्यात पण 18 आहे, त्यामुळे 18 पण येणार आहे. आता पहा 6 पण येणार आहे. त्यानंतर बघा आता 9 2च्या पाड्यात नाही, 10 3च्या पाड्यात नाही. आता 30ला मात्र भाग जातो दोन्हीनं पण. त्यानंतर 16ला जात नाही, 32ला जात नाही, आता 8ला पण जात नाही. आता 36 इथे बघा 3 न पण भाग जातो आणि या ठिकाणी 2 न पण जातो. आता पुढची संख्या आहे 40. आता पहा या सगळ्या संख्या काय आहेत, 2 9 3 न निशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत. तर अशा संख्या किती झाल्या शोधा बरं, 1 2 3 4 5 संख्या झालेल्या आहेत या ठिकाणी. मग आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. 78, 25, 53, 98, 34, 29 या संख्या उलटा पालट करून उतरत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? आता आपल्याला या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या आहेत 78, त्यानंतर 25, 53, 98, 34 आणि 29, त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला करायला, त्या संख्या उलटा पालट. आता उलटा पालट म्हणजे अंकांची अदलाबदल करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलेला आहे उलटा पालट. आता आपल्याला ह्या अंकांची अदलाबदल करून म्हणजे एककाच्या जागेवर दशक लिहायचं आणि दशकाच्या जागेवर एकक लिहायचं आणि जी नवीन संख्या होते ती खाली लिहायची. आता आपण त्या अंकांची अदलाबदल करून घेऊया. पहिला काय झाला, 87 झाली, 8 इकडं 7 इकडं. आता दुसरी काय तयार होते 52, तिसरी काय तयार होते 35, चौथी होते 89 आणि ही पुढची जी आहे ती 43 आणि शेवटची आहे ती 92. आता आपण अंकांची अदलाबदल करून घेतलेली आहे. पुढं काय करायचं आहे आपल्याला, यांचा उतरता क्रम लावायचा आहे. या ज्या संख्या आहेत अदलाबदल करून आलेल्या यांचा आपल्याला काय करायचं आहे, उतरता क्रम लावून घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी त्यांचा उतरता क्रम लगेच लावून घेऊ. आता उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्याकडून लहानाकडे. आता यामधली सगळ्यात मोठी संख्या आहे 92, ती अगोदर लिहायची. त्यानंतर कोणती येणार आहे 89, त्यानंतर 87, त्यानंतर आलेली आहे 52, त्यानंतर 43, 52 झाल्यानंतर 43 आणि सर्वात शेवटी येणार आहे 35. तर आपल्याला काय विचारलं तर सर्वात शेवटी कोणती संख्या येईल, तर ही 35 ही संख्या या ठिकाणी आलेली आहे. मग ही 35 ह्या कोणत्या संख्येचा अदलाबदल केलेला आहे, तर 53 या संख्येचं. आता उतरता क्रम म्हटल्यानंतर सगळ्यात शेवटी ही सर्वात लहान संख्या येते. एवढा क्रम जरी नाही लावला तरी चालतो, इथंच आपण विचार करून लिहायचा आहे की आता उतरता क्रम आणि विचारलेला आहे सर्वात शेवटी कोणती संख्या येईल, तर ह्यामध्येच तुम्ही संख्या सर्वात लहान शोधायची आणि कोणत्या संख्येची अदलाबदल केलेली आहे ती संख्या शोधायची आहे. तर त्याची अदलाबदल केलेली आहे 53 या संख्येची. तर बघा 35 म्हणजेच 53 येणार आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 3. आता आपण लगेच पुढचा प्रश्न पाहू, शेवटचा. आता पहा या ठिकाणी 105, 107, 110, 114 आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, हा आता थोडासा वेगळा प्रश्न आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, यांच्यातला फरक शोधायचा आहे. 105, 107, 110, 114 आणि आता आपल्याला पुढे इथं कोणती संख्या येणार आहे ते पाहायचं आहे. तर आता पहा 105 आणि 107 ह्या दोन्हीमध्ये कितीचा फरक आहे, 2चा. 5 आणि 2 7. आता 7 आणि ही 107 आणि 110 ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे, 3चा. त्यानंतर 110 आणि 114 मध्ये अगदी बरोबर 4चा. आता पहा क्रमानं संख्या आलेली आहे 2, 3, 4. आता कितीचा फरक आला पाहिजे, 5चा. म्हणजे ह्या 104 मध्ये तुम्ही 5 मिसळायचं आहे. 104 मध्ये 5 मिसळले की येणार आहे 119, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर पहा संख्या मालिकेवरचे सगळे प्रश्न तुम्ही अशा पद्धतीने सोडवायचे आहेत. आणि हा जो खाली प्रश्न दिलेला आहे 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या कोणती, हा प्रश्न तुम्ही घरी सोडून त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. तर पहा मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करायचे आहे. धन्यवाद.